या जिल्ह्याचे प्रसिद्ध मल्ल माननीय स्वर्गीय रावसाहेब पाटील सुपारकर यांच्या स्मरणामध्ये गणेशरावजी सुपारकर यांनी प्रशिक्षण वर्गाचं आयोजन केलं गेलेलं आहे. जिल्हा क्रीडाधिकारी आहेत, बाकी सर्व मान्यवर आहेत. खरं तर मलखांब आणि काठी शस्त्र फिरवणं या संदर्भातलं प्रशिक्षण वर्ग या ठिकाणी होतं. मी गणेशराव सुपारकर यांना मनापासून शहराच्या वतीनं धन्यवाद देतो की या तरुण पिढीवर एक चांगले संस्कार घडवण्याचा प्रयत्न सुपारकर परिवाराच्या माध्यमातून या ठिकाणी होतो आणि या प्रशिक्षण वर्गामध्ये आपण आपल्या सर्व मुलाबाळांना पाठवावं आणि अत्यंत उच्च दर्जाचं प्रशिक्षण मलखांब आणि काठी फिरवणं हे निश्चितपणे या व्यायामशाळेच्या माध्यमातून आपल्या मुलाबाळांना या ठिकाणी मोफत दिलं जाणार आहे आणि त्यामध्ये आपण सर्वांनी भाग घ्यावा ही विनंती करतो आणि सुपारकर कुटुंबाला मनापासून धन्यवाद देतो. धन्यवाद.